KHANDESHI RAJA DipakSir ten ग्रुपच्या सर्व राजा प्रेक्षकांना नमस्कार. मित्रो, आपली खान्देशी इलेक्शन ही वेबसिरीजची शूटिंग आता संपलेली आहे. नवीन वेबसिरीजची शूटिंग येत्या रविवारी सुरू होणार आहे. पण ही शूटिंग करत असताना जी मजा आम्हाला आलेली आहे ती आम्हाला तुमच्यासोबत शेअर करायची आहे. त्यामुळे हे मेकिंग व्हिडिओज तुम्ही नक्की पहा. आपले मोठे कलाकार खानदेशातले या ठिकाणी आलेले होते, त्यांचे त्यांच्या फॅन्ससोबत आलेली मजा आम्ही तुमच्यासोबत शेअर करतोय. नक्की पहा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. इकडे शूटिंग चालू आहे खानदेशी निवडणूक. मॅडमांचं भाषण झालेलं आहे आणि तुम्ही उत्साह पाहू शकता पब्लिकचा उत्साह पहा. नॅचरली जमा झालेले लोक आहेत खेड्यातले.
चल चल बट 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 बट
अरे ती बाई नाम्या नाम्या उठा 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 उठा. काय गडबडी काय पैसा वाटत रे?
मी काय सांग तुमले?
काय म्हणून राहिलो?
हा.
गावाला सांगा तुम्ही गावाला.
आज आम्ही ताडेगावामध्ये शूटिंगला आलेलो आहे. khandeshi Raja यूट्यूब चॅनलवर खान्देशी इलेक्शन हे भाग तुम्ही पाहत आहात आणि तुमचं खूप सारं मनोरंजन आमचे सर्व कलाकार करत आहेत. आता एक नवीन भाग घेऊन पुढच्या शनिवारी आम्ही येत आहोत. तर आमच्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा.
खरं तू कोणत्या डॉक्टरकडे काय?
अरे तो मांगोले नाही का?
हा तो आपला त्या गली मारा असतो.
हा, त्याने मला एवढं मोठं इंजेक्शन दिलं, चांगला ठीक आहे, लक्षात.
कोणत्या डॉक्टरकडे गेला म्हणजे तू असा होता?
बरं मी काय म्हणतो, आपला विषय
तुमले काही बी आवाज आते, तुमने माय पडावशे भाऊ म्हणे अंडेरले तुम्ही कितला बी कोंडा.
तुम्ही तुम्ही आंध्र पहिले म्हणून प्रेम करत पार्टी दे का पहिले?
नाही.
जिंगाल पप्पा म्हणून राहतो.
जमन मायले निवाडी आणि त्याला मोबाईल वाटणार.
ते- ते- ते नाही ना जीवा-
ऍक्शन जा.
अजय दादा, जे अरुण दादांनी जो सिग्नल दिला तुमच्यापर्यंत तो पोचला की नाही?
बापरे, तो सिग्नल असा काही होता की पूर्ण गल्ली इथून त्याच्या
रात्री मी झाडून मार खाल्लाय.
आणि आता
झाडू ना खाल्लाय, झाडू नाही खाला.
रात्री मी झाडून मार खाल्लाय आणि मी लोळत होतो, एवढा सिग्नल कडक होता म्हणून मला उमजत नाहीये काय करावं ते.
याबद्दल तुमची फिलिंग?
बोल ना. ऍक्शन.
सोबत असं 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 चालत
प्रेम लावेल नाही.
बस, तू थोडा मागे चालायचं, दोन पावलं मागे चालायचं.
तरी पण माझं सांगायचं काय,
थोडंसं घाम पुसत असं असं थोडंसं. हा. बरोबर. हा. वर्षभर
झालं का?
ताई, तुम्ही सांगा मी काय. हा.
काहीतरी उद्योग गिद्योग सांगा.
काय करत ताई? मी गृहिणी आहे, बस एवढं बोला.
तुम्हीच काहीतरी योजना आणा जाणू गाव करता असं बोला. वेगवेगळ्या योजना आणा, गावला विकास करा, नुसता उभा नको करा जाणू, मस्त बोलला चान्स.
रेडी?
नाही बोलते ताई.
ते फक्त एकच बोलतील, मी गृहिणी आहे.
बोलते.
बस घ्या. स्टार्ट.
अहिराणी बोला.
काय करत आहे तू?
काय नाही ताई, मी गृहिणी फक्त.
फक्त गृहिणी? मग काही स्वप्न होती, काही हाय करू ते करू, काही शेकच आपण.
माझे तुम्ही उभे आहेत ना, माझे लया काहीतरी योजना नवीन आमच्यासारखं चान्स द्या काहीतरी.
हा.
पहिला आवाज घ्या तिथे ना. गाव वालो हा, लगेच गाव वालो, गाव वालो, उधर ध्यान दो.
देखा गावाला या काय सांग.
सलील भाई, जमलं? हा, एकदम असं मनासारखा इज्जतदार माणूस पैसा काही बसू नाही.
देखा
पहिले तुम्ही, मग तुम्ही दावालो.
याचा डायलॉग गावाला यांचा
हा, नाही, पहिले तुम्ही ना यांना फ्रंट करून घ्या. तुम्ही यांना फ्रंट घ्या.
झाला माझा आता परत.
नाही, तो असा आहे, हे बोलतील गाव वालो, हा हा भाऊ पुढे सगळे गाव वालो इधर ध्यान दो, हा तोत्र्या आहे तो, तेव्हा अशी पुढे जातो. सरकार मागे रे, गाव वालो हे सांगडे ध्यान द्या. आणि मग मागून
तुम्ही इकडे
गावाला परत हा डायलॉग हा.
थोडं स्टाईलमध्ये पुढे येऊ ना.
तसं तसं ना. ऍक्शन.
गाव वालो
गाँव वालों, ये देखो क्या बोल रहे हैं गाँव वालों.
भाऊ सोय, बहिणी सोय, या इज्जतदार लोक काय सांगणार ते ऐकले आपण.
एका माय बापेचो आई पैसा वाली ताईले भलता करवई जायले.
ऍक्शन.
आई पैसा वाली ताईले भलता करवई जायचे. आई पैसा वाली तिना पैसावर जोर नाही राहिली. या दोन्हीसले जर गाडीमा नाही बठाडती तरी चालतं, पण मनासारखा इज्जतदार माणूसले
वा रे वा नाम्या.
गाडी मग बठुती ना नाही एक ने बी मतदान करा.
तुम्ही मध्ये या, एक दोन वाक्य आपण तुमचा रोलच नाही, मिस्टर आणि मिसेसची कॉमेडी घ्या.
बाळा नाही ते नाही झालं तो तो घेतला ना आपण तुम्ही तरी हा.
हा? तुम्हाला हा? तुम्ही बोलता
पोझिशन ऍक्शन. जिंदाबाद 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 जिंदाबाद.
फ्रीमध्ये भेटणारं औषध म्हणजे हास्य, आणि सर्वांना हसायचं असेल तर कृपया ही वेब सिरीज पहा. खूप मेहनतीने आम्ही बनवलेलं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. khandeshi Raja Deepak sir ten नावाचं आपलं युट्यूब चॅनल आहे आणि khandeshi Raja Deepak sir twenty five नावाचं आपलं इंस्टाग्राम चॅनल आहे. मॅडम
देखा मंडळी सोन, भर पाऊस आहे मा फक्त तुम्हाला मनोरंजन करता आम्ही सगळ्या मंडळीसनी खूप मेहनतून हाई वेब सिरीज बनायचे आणि बनवताना आमले सगळ्यातले शूटिंग करताना खूप आनंद होय ना. तुमले सुद्धा हाय वेब सिरीज देखीसन खूप आनंद होईल. तर मग देखा ना, काय विचार करा ना, पटकशी जाईसन दीपक चौधरी या यूट्यूब चॅनलने सबस्क्राईब करा.
कट khandeshi Raja Deepak sir.
Cut.
अच्छा सर,
एक मिनिट.
कुठपर्यंत आलं?
ऍक्शन.
तर मंडळी स्वन, तुमना मनोरंजन करता भर पावसाळ्यामा आमना पुरा टीमनी खूप मेहनतून तुमना करता ही वेब सिरीज बनायले खानदेशी निवडणूक आणि ती राहिनी khandeshi Raja या यूट्यूब चॅनलवर. मग देखी काय राहणार, जा ना पटकशी त्याचं चॅनल सबस्क्राईब करा आणि खानदेशी निवडणूक हा khandeshi Raja यूट्यूब चॅनलवर वेब सिरीज जर तुम्हाला आवडली तर त्याचे लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.